नमस्कार मित्रांनो, मी Navnath Kute. आज आपण मायक्रोसॉफ्ट ऑफिस EXCEL याविषयी बेसिक माहिती पाहणार आहोत. यामध्ये एक्सेल म्हणजे काय, ती कशी ओपन करायची, त्यामध्ये काय असतं, त्यामध्ये निकाल कसा तयार करायचा हे सुद्धा पाहणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला एक्सेल फाईल ओपन करायची, त्यासाठी आपण शॉर्टकटने जाणार आहोत. राईट क्लिक करा माऊसने, त्यामध्ये न्यू हा ऑप्शनमध्ये जाऊन आपल्याला मायक्रोसॉफ्ट एक्सेल वर्कशीट याला क्लिक केल्यानंतर एक फाईल आपल्याला इथे दिसते. आता मी डेस्कटॉपवर राईट क्लिक करून घेतल्यामुळे इथे डेस्कटॉपवर आली आहे. तुम्हाला ज्या फोल्डरमध्ये हवी आहे त्या फोल्डरमध्ये तुम्ही राईट क्लिक करून ही फाईल घेऊ शकता. या फाईलला आपल्याला रिनेम पण करता येतं. या फाईलला आपण राईट क्लिक करून रिनेम या नंबर नावाला क्लिक करा आणि याला आपण रिनेम देऊ शकतो. आपल्याला ही फाईल कशासाठी करायची तयार, मी डेमो म्हणून सेव्ह करतो. एंटर करा, सेव्ह होईल. आता या फाईलला डबल क्लिक करून ओपन करा किंवा राईट क्लिक करून याला ओपनला क्लिक करा, ओपन होईल. आपली फाईल ओपन झाली आहे. माझा ह्या मायक्रोसॉफ्ट ऑफिस 2010 आहे. यामध्ये काही ॲडव्हान्स ऑप्शन असेल जे की तुम्ही तुमच्याकडे 2007 किंवा 2003 असेल तर ते नसतील. शक्यतो सर्वांमध्ये हे ऑप्शन असतील, हे मी तर तुम्हाला बेसिकमध्ये सांगतोय. यामध्ये उभे आणि आडवे असे दोन प्रकारच्या ओळी दिसत आहेत आणि जिथं ही उभी आणि आडवी ओळ मिळून जी एक चौकट तयार होते त्या चौकटीला आपण सेल म्हणतो. ही सेल कोणती आहे ती इथं आपल्याला दिसते. उभा सी आणि आडवा 3 मिळून C3 झाली, हे C3. पुढे गेलात की D3, खाली आलात की D4. हे सगळं आपल्याला इथे आपण कोणत्या सेलमध्ये आहे हे दिसत असतं. जे उभे आहेत स्तंभ त्याला आपण कॉलम असे म्हणतो. A column, B column, C column अशा प्रकारे. व ज्या आडव्या ओळी आहेत यांना आपण रो म्हणतो. First row, second row, third row, fourth row. आता नेमके उभे कॉलम हे किती आहेत आणि आडव्या ज्या आहेत ह्या रो किती आहेत हे जर आपल्याला तपासायचं असेल तर आपण जिथे आहोत, समजा आता इथे A1 मध्ये आहोत, आता आपल्याला शेवटचा कॉलम बघायचा आहे तर कंट्रोल की प्रेस करा. हे कंट्रोल की प्रेस करा केली आणि राईट ॲरो प्रेस करायचा आहे आपल्याला. राईट ॲरो शेवटच्या ह्याच्यात आलो आपण XFD यामध्ये आलेलो आहोत. म्हणजे XFD पर्यंत आपल्याला काय आहेत, कॉलम आहेत. आता आपल्याला रो बघायचे आहेत. तिथून एकदम खाली यायचं असेल तर पुन्हा कंट्रोल आणि डाऊन क्लिक करा. एकदम खाली आलेला आहात, खाली आलेला आहात म्हणजे ही बघा किती आहे, हा 10,48,576वा रो आहे. म्हणजे आपल्याकडे XFD पर्यंत कॉलम आणि 10,48,576 पर्यंत रो आहेत. आता परत आपल्याला A1 मध्ये जायचं आहे तर इथे डायरेक्ट A1 तुम्ही टाईप करा, तुम्ही A1 मध्ये जाता, A1 enter आला ते वनमध्ये पाहिजे त्या तिथे तुम्ही जाऊ शकता. आता एक्सेलमध्ये बघा, एकदम वर जे दिसते file, home, insert, page layout, formulas, हा मेनू बार आहे. ठीक आहे. याही वर आपल्याला एक print, quick print, print preview, save, undo, redo हे जे दिसत आहेत ऑप्शन, हा क्विक ॲक्सेस बार आहे. ठीक आहे. यामध्ये आपण ॲड करण्यासाठी इथं क्लिक केल्यानंतर आपल्याला अजून काही ऑप्शन तुम्हाला ॲड करू शकता, जसे की ईमेल ऑप्शन तुम्हाला ॲड करू शकता, किंवा नवीन फाईल घेण्यासाठी न्यू फाईल, किंवा ओपन फाईल करण्यासाठी एखादी आपण ॲड करू शकतो, किंवा पुन्हा अनचेक करून ह्यांना आपण घालवू पण शकतो. त्यानंतर होमवर गेल्यानंतर आपल्याला खालील त्याच्यातील असणारे मेनू आपल्याला इथे दिसतील. इन्सर्टमध्ये गेल्यानंतर त्यातले मेनू दिसतील, पेज लेआउटमध्ये दिसतील. समजा आपल्याला हे मेनू इथे शो करायचे नको असेल तर आपण ह्या ॲरोने आपण कोलॅप्स the ribbon हे आपण घालवू शकतो. आणि परत आपल्याला जर हवे असेल तर होमला क्लिक करा आणि याला इथे पिनला क्लिक करा, म्हणजे पिन आता तुमचं ऑलरेडी ओपन राहील नेहमी साठी. आता आपल्याला काय करायचं, याच्यामध्ये माहिती भरायची आहे. एक्सेलमध्ये माहिती भरण्याचा सर्वात महत्त्वाचा फायदा काय येत असेल तर बघा, समजा आता आपल्याला इथे माहिती भरायची आहे. पहिल्यांदा मी इथे घेतोय, मला घ्यायचं आहे name of candidate, name of candidate. मी पुढच्या टॅबने पुढच्या कॉलममध्ये आलो आहे आणि जर एंटर केलं तर मी खालच्या रोमध्ये येत असतो, एवढं लक्षात ठेवा. आता नेम ऑफ कॅन्डिडेट हे नाव मोठं आहे आणि ही सेल लहान आहे, तर मला ही सेल या नावाच्या एवढीच करायची असेल तर त्या सेल त्या रोच्या आणि समोरच्या रोच्या दोघांच्या मध्ये जी रेष आहे त्यावर गेल्यानंतर आपल्याला एक प्लसचं चिन्ह येईल, तिथे तुम्हाला डबल क्लिक करायचं आहे. बघा, हे प्लसचं चिन्ह आलं, इथे डबल क्लिक केलात की जेवढं आता ह्या ई या कॉलममध्ये सर्वात लांबीचं जे नाव आहे त्याच्या एवढी ही सेल मोठी होत असते. आता याला मला बोल्ड करायचं असेल तर मी याला इथे बोल्ड करू शकतो, म्हणजे बोल्ड झालेलं. मोठं करायचं असेल तर मी याला इथे साईज याची मोठी घेऊ शकतो. पुन्हा डबल क्लिक करा, साईज मोठी होते. यातील जर मला आता इथे फॉन्ट चेंज करायचा असेल तर मी इथे जाऊन हा फॉन्ट चेंज करू शकतो, जो पाहिजे तो फॉन्ट तुम्ही घेऊ शकता. इथं सिरियल नंबर पहिल्यांदा घेऊयात आपण. आता बघा, ही सेलमधील नाव आणि हे नाव सारखं येत नाही. आपल्याला जर या सेलमध्ये आणि या सेलमध्ये नाव सारखं करायचं असेल तर काय करायला लागेल, या सेलमध्ये बघा फॉन्ट कॅलिबर आहे 14चा फॉन्ट आहे आणि बोल्ड आहे. आपल्याला ही लाईन काय करायची, पूर्ण आपण सिलेक्ट करायची, जितकी आपल्याला ऑप्शन पाहिजे तितकी. त्यांना 14चा फॉन्ट आणि बोल्ड. यानंतर जे इथून जे सिलेक्ट केलं होतं तेवढ्या याच्यामध्ये हा सेम फॉन्ट आणि सेम फॉन्टची साईज येईल आपल्याला. यामध्ये आता मला एक 10 ते 12 नाव टाईप करायचे किंवा 50-60 कितीही नाव टाईप करायचे, तर प्रत्येक वेळेस मी नंबर देत बसणार नाही, फक्त 3 नंबर देणार मी. 1, मला खाली यायचं असेल तर मी एंटर करेल, 2 एंटर, 3 एंटर. ठीक आहे, आता हे 3 घेतलेत, त्याच्यामध्ये मी तिघांना सिलेक्ट करणार. सिलेक्ट केल्याच्या नंतर उजव्या कोपऱ्यात एक डॉट दिसतोय, त्या डॉटवर तुम्ही माऊस नेल्यानंतर तिथे प्लस चिन्ह तयार होतं. त्या प्लस चिन्ह झाल्यानंतर आपल्याला लेफ्ट क्लिक करून माऊस तो ड्रॅग करायचा कुठपर्यंत बघा, त्याच्या खाली आकडे त्या बाजूला प्लसच्या, तुम्हाला किती पाहिजे आकडे, 15 पाहिजे, 15 15ला सोडून द्या, ॲटोमॅटिक तुमचे 15पर्यंत अंक हे आलेले असतात सिरियल. आता हे या सेलच्या बघा उजव्या कोपऱ्यात आहे, हे आपल्याला मध्ये किंवा डाव्या कोपऱ्याला घेता येतात, अलाइनमेंटमधून घेऊ शकतो आपण त्याला. इकडे बघा, हे डाव्या कोपऱ्यात, हे मधल्या कोपऱ्यात घेतले. ही जी अंक आहेत किंवा इथे कोणत्या सेलमध्ये नावं असतात, ती नावं सेलच्या मध्यभागी हवेत, सेलच्या वरच्या बाजूला हवेत, सेलच्या खालच्या बाजूला हवेत, त्यासाठी इथे अलाइनमेंट असते बघा. आता हे खालच्या बाजूला दिले, हे मधल्या बाजूला, हे वरच्या बाजूला. अंक असल्यामुळे तुम्हाला जास्त फरक दिसणार नाही. त्यावेळेस तुम्ही सेल मोठी होईल आणि तुम्ही त्यात लिहिलेलं मॅटर असेल त्या मॅटरसाठी हे उपयोगी येतं. नेम ऑफ कॅन्डिडेट लिहिलात, त्यानंतर तुम्ही इथं नवीन पेज घ्या टॅबने समोर, त्यानंतर आपल्याला घ्यायचे क्वालिफिकेशन, त्यानंतर पुढे घ्या क्वालिफिकेशन, हा पूर्ण टॅब आलेली नाही आहे, डबल क्लिक करा, पूर्ण टॅब येते. ठीक आहे, समजा तुम्हाला इथे एखादं मॅटर लिहिलेलं आहे नेम ऑफ कॅन्डिडेट, हेच नेम ऑफ कॅन्डिडेट इकडे समोरच्या सेलमध्ये पण पाहिजे. याला काय करायचं, राईट क्लिक करून ह्याला तुम्ही कॉपी म्हणून इथे जाऊन इथे पुन्हा राईट क्लिक करून पेस्ट म्हणू शकता. झालं. शॉर्टकट पाहिजे असेल तर नेम ऑफ कॅन्डिडेटला ज्याला पाहिजे त्याला क्लिक करा, कंट्रोल दाबून सीच प्रेस करा, बघा कंट्रोल सी कॉपी झालं. जिथे पाहिजे तिथे न्या आणि कंट्रोल, आणि जिथे पाहिजे तिथे कंट्रोल व्ही. झालं. अशा प्रकारे आपण कॉपी पेस्ट करू शकतो. समजा आता मला हे जे मी लिहिले याची मला प्रिंट हवी असेल तर आपण प्रिंटही काढू शकतो. बघा इथं प्रिंट प्रिव्ह्यू म्हणून हा ऑप्शन दिलेला आहे, इथून आपण प्रिंट काढू शकतो. इथे प्रिंट प्रिव्ह्यू हा ऑप्शन दिलेला आहे, याला क्लिक करा. आपल्याला जी प्रिंट हवी ते बघा अशी दिसेल. आपल्याला ही लँडस्केपमध्ये असेल लँडस्केप, पोर्ट्रेटमध्ये असेल तर पोर्ट्रेट, आता पोर्ट्रेट आहे, आपल्याला लँडस्केप हवे असेल लँडस्केप घ्या, इथे असे येणार. याला प्रिंट म्हणा, प्रिंट बनणार आपली एक कॉपी असेल तर हवी असेल तर एक इथे टाईप असलेलं असू देत किंवा दोन हवी असेल तर 3, 4, 5, 6 किती हवी असेल तेवढं आपण कॉपी घेऊ शकतो.
तुम्हाला A4 पाहिजे असेल तर A4वर घ्या, लिगलवर पाहिजे असेल तर लिगलवर घेऊ शकता. तुम्हाला हवं तर त्या पेजवर तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे. आणि इथे प्रिंट म्हणा, प्रिंट म्हणल्यानंतर ऑटोमॅटिक तुमचं प्रिंटआउट बाहेर येईल. फक्त प्रिंट म्हणत असताना इथे जे ऑप्शन आहे प्रिंटरचा ऑप्शन बघा, क्लिक केल्यानंतर इथे तुमच्या या कम्प्युटरला जेवढे काही प्रिंटर अटॅच आहेत तेवढे दिसतात. त्यापैकी वन नोट, मायक्रोसॉफ्ट आणि हे फॅक्स हे तीन ऑलरेडी बाय डिफॉल्ट असतात. तुमचं यापैकी एकही नसेल, मग तुम्ही कॅननचं असेल किंवा HPचं असेल, जे काही असेल त्याला सिलेक्ट करायचं, तिथून तुमची प्रिंट येते. ही एक्सेलची बेसिक माहिती आहे. पार्ट पहिला आहे. पुढच्या पार्टमध्ये आपण एक्सेलमध्ये निकालपत्रक विद्यार्थ्यांचं कसं तयार करायचं, ॲटोमॅटिक सर्व विषयांचे बेरीज, ॲटोमॅटिक सर्व विषयांची टक्केवारी कशी आली पाहिजे, कशी येते, आपण ते पार्ट 2मध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. ही माहिती बेसिक होती, त्यामुळे भरपूर काही पार्ट सांगायचा राहिलेला असणार आहे, तो मुद्दाम सांगितला नाही, कारण बेसिक माहिती विद्यार्थ्यांना शिक्षकांना कळाल्यानंतर पार्ट 2, पार्ट 3 असे समोर आपण पार्ट ह्याचे करणार आहोत, जेणेकरून इत्यंभूत माहिती आपल्याला मिळेल. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.